हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खूप सारी धमाल मस्ती. त्याच्या आधी आमच्या चाळीमध्ये आले आहे साप आणि जान्हवी बघा साप बघायला. वा,
ही आमची मॉडेल. आईस्क्रीम आली का?
चोराच्या उलट्या
अफसोस, आईस्क्रीम बच गई.
काय म्हणत नाही, याचा फायदा उचलतो.
कोण?
तुम्ही लोक.
घे आईस्क्रीम.
एकटे खात्या.
घे आईस्क्रीम.
होय, म्हण ना गं.
हा आमचा गोल्या, तो खात होता आईस्क्रीम आणि त्याला दिसला कॅमेरा, मी शूट करते त्याला तर त्याला असं शूट करता करता तो असं मध्ये मध्ये आम्हाला एक हे देत होता, प्लँकिशी, हॅलो हाय, आणि खूप सारी त्याच्यासोबतची ती मस्ती इतकी छान वाटत होती.
Confuse आहे ये बच्चा.
ॲक्च्युली त्याने आईस्क्रीम खात होता म्हणून आम्ही त्याला साधा ड्रेस घातलेला, कपडे खराब करतो म्हणून.
आईस्क्रीम खाय. व्हिडिओ निकाल. बोला, आईस्क्रीम कशी आहे?
त्याच्यामुळे त्याला पूर्ण नाही घेतलं, पण त्याची आईस्क्रीम खाण्याची मजा बघा.
अगं,
तो इतका एक्सायटेड होता आईस्क्रीम खायला आणि सगळ्यात जास्त
तुला कोणता व्हिडिओ येतो?
अय्यरसा.
बोल बरं.
अय्यो बबीता, तुम्हारा बाल कितना सुंदर, जब तुम बोलती नहीं हो ना तो बहुत अच्छी लगती हो और जब बोलती हो तो एकदम बकवास लगती हो.
हा. हा अगं, आकाश कंदील कुठे आहे? पावसाने बघा टिटवाळ्याला आकाश कंदीलच गायब झाले. हे बघा, इथं आकाश कंदीलच नाही. इथं आहे आमच्या समोरच्यांचं.
लोकांच्या गाड्या फाटल्या मग.
आकाश कंदील काय बात आहे, एवढं छान डेकोरेशन, वेलवर पडलेले तुमचे.
त्यात बांधून ठेव.
हा ना? या पोरं बघा, अशी मस्त मज्जा. गोल्या, हा बघ आमचा गोल्या फर्स्ट. बाबा बाबा बाबा, खतरनाक.
पाकिस्तान वर्सेस इंडिया चालू आहे का तुमचं?
अरे.
अशी खूप सारी मस्ती. त्याच्यानंतर इव्हिनिंगला आम्ही निघालो होतो टिटवाळ्याच्या गणपतीला. तर इतका छान व्ह्यू आहे हा टिटवाळ्याचा. हा 90 फीटचा हा ब्रिज आहे, इतका सुंदर आहे आणि इतकं छान वाटलं. आणि हे मामा होते, ते आम्हाला, ते पण तिकडेच जाणार होते, तर आम्ही त्यांच्या ॲटोमध्ये गेलो. आणि हे बघा, आम्ही फायनली पोचलो गणपतीच्या मंदिरामध्ये. इतकं छान वाटत होतं आणि इतकं मस्त. पण आम्ही तिथं जाताच तिथलं वातावरण अगदी चेंजच झालं. पण आम्हाला समाधानी वाटलं की आम्हाला खूप छान असं दर्शन होतं. त्याच्यानंतर हे बघा, मी, जान्हवी, साक्षी आणि दीपाली आम्ही चौघीजण होतो. त्याच्यानंतर मी छान पाय वगैरे धुतले आणि मला नेहमी आवडतं ते गणपती बाप्पासाठी मी घेते एक दुर्वांची माळ आणि त्याला असतं जास्वंदीचं फूल, कारण की दरवेळेस पूर्ण ताट असतं, पण गर्दी वगैरे काय आहे माहिती नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही शॉर्टकटमध्ये म्हणजे पटकन पाया पडून आम्हाला निघायचं होतं, मुलं घरीच होते. <clears throat> त्याच्यामुळे आता चला तुम्हाला दाखवते. इथे अलाउड नाही आहे, पण तरी आमच्या जान्हवीने रिस्क घेतली.
आणि ह्या गणपती मंदिराच्या वरचा व्ह्यू आहे, कारण खालून दर्शन इतकं पटकन होत नाही, म्हणजे इतकं चांगलं मन मन समाधानासारखं होत नाही.
जाऊ दे.
त्याच्यामुळे आम्ही वरती येऊन इथे गणरायाचं दर्शन घेतो. आणि हा वरतून हा खालचा व्ह्यू इतका सुंदर आहे. आणि नक्की तुम्ही गणपती मंदिरात या टिटवाळ्याला आमच्या. आणि छान असा नजारा. आणि हे बॅक साईडला तलाव आहे, इथं बोटिंग वगैरे करायची असते. तर छान असं
आम्ही मंदिरात आलो आणि इतकं छान दर्शन झालं, मोकळं ढाकळं, म्हणजे काहीच
लपून लपून व्हिडिओ काढले आम्ही.
तर तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, है ना ग? काहीच गर्दी नाही आज मंदिरामध्ये. आणि आम्ही सगळे मुलं घरी सोडून आम्ही चाललो चौघी जण 1, 2, 3, 4.
मजा करायला.
तर काय काय मज्जा करणार हे त्या लोकांना व्हिडिओ बघितल्यावरच कळेल घरच्यांना, तोपर्यंत नाही कळणार. दर्शन करा इथल्या मंदिराचं.
त्याच्यानंतर छान असं आम्ही प्रदक्षिणा घातली आणि बाहेरचा नजारा बघत आणि एक प्रदक्षिणा घालून आम्ही परत आतमध्ये याच्यामध्ये एंट्री केली. आणि तुम्हाला बघायला भेटेल खूप छान असं मंदिर आहे आणि इतकी छान गणरायाची मूर्ती आहे. मी तर दरवेळेस जाते तेव्हा आवर्जून जातेच जाते गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि तुम्ही दर्शन घ्या. आम्ही गेलो त्या टायमाला आणि त्यांचं पूजा चालू होती, त्यांचा अभिषेक चालू होता, तर आम्हाला तेही छान दर्शन भेटलं.
ए हा घे इथे.
त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेरचा हा व्ह्यू आहे गणपती मंदिराच्या.
मंदिरात मंदिर पाया पडल्या आणि फोटोशूट चालू. किती छान वातावरण बघ, किती छान आहे बघ ना ढोगं.
वा, खरंच.
इतकं सुंदर वातावरण आहे. यांच्या सेल्फ्या काय संपत. मंदिरात पाया पडल्यानंतर आम्ही इतके फोटो काढले. घरी जायचंय ना, तिला बोटमध्ये बसायचं.
बोटमध्ये बसायचंय.
तर आम्ही कोणी रिस्क घेणार नाही बोटची. ही बसणार आहे, तू बसणार आहे इथे? बिलकुल नाही बसणार. आणि मी तर अजिबातच नाही बसणार. ही एकटीच आहे. काय तू? हां, मी डबल आहे.
मला खूप भ्या वाटतं. मला खूप भ्या वाटतं. नाही माझ्या दम आहे बसायचा.
तिला मग बस, आमच्या तिघींच्या वाटेचं पण तूच बस.
चाल, पैसे दे का, बाकी काही नाही.
हे चला यायचं.
चल.
आम्ही पोरं टाकून घरी आलो मंदिरला.
पोरं टाकून घरी आलो, मंदिरात नाही.
पोरं घरी टाकून मंदिरात आलो पाया पडायला.
किती बायका या विचित्र आहेत बघा.
तुझी पोरं.
माझी पोरगी स्वतः राहिली घरी, मी नाही बोलली तिला घरी.
हे तिथलं मार्केट आहे. सगळं तिथं अवेलेबल असतं, सगळं छान असतं, छान छान वस्तू भेटतात. पण नेमकी आम्ही बाहेर आलो आणि लाईट गेली, त्याच्यामुळे आम्ही काहीच शूट करू शकलो नाही, काही थोडीशी म्हणजे एक्स्ट्रा मजा नाही करू शकलो. आणि हे जनरेटरवर होतं, त्याच्यामुळे यांच्या लाईट होत्या, त्याच्यामुळे काहीच म्हणजे बघण्यासारखं नव्हतंच तिथं, कारण लाईटच नव्हती. तुम्ही बघू शकता सर्व अंधार अंधार होता. त्याच्यामुळे आम्ही विचार केला आणि पावसाचंही वातावरण होतं.
सगळा पाऊस जमला आहे.
हे बघा केवढा सारा पाऊस.
आम्ही घरी कसं जाणार? आणि हा पाऊस आमच्या घराजवळ जमलाय.
आम्ही घरी निघालो.
बघा, हिला होती उत्सुकता बोटमध्ये बसायची, पण सॉरी बोट चालू नाही आहे, कारण पाऊस बघा केवढा भरलाय. दिसतोय तुम्हाला काळोख? आणि हा जेवढा भरलाय ना तो आमच्या घराजवळ भरला. सॅड. जाऊ दे, नेक्स्ट टाइम. नको नको रडू बाळा.
फायनली आम्ही चाललो आमच्या घरी. जर बाकीचा ब्लॉग ही कंटिन्यू करतो.
आम्ही चाललो घरी. ही मावशी मला काहीच देत नाही. बोटीमध्ये बसायची इच्छा होती तरी बसून दिलं नाही बिचारी.
या गाडीवर बसशील
ही गाडी.
उसाचा रस्त्याचा नाही बाई, गाड्या बिड्या एवढं काय काय चांगलं नाही होती, पागल आहे. तर मग.
चारून चारून एक वडापाव झाला.
आता आम्ही जाणार आहे घरी.
12 रुपयाचा वडापाव.
दिला एक वडापाव खा का? आवडला का वडापाव तुला ग? मी यांना बोललेले मी तुम्हाला एक एक वडापाव चारला ना तुला?
फायनली मग आम्ही ऑटोमध्ये बसलो आणि घरी यायला निघालो. तर ही आम्ही स्टेशनपर्यंत येतो, तर आम्ही स्टेशनच्या त्या साईडला म्हणजे राहतो, त्याच्यामुळे ह्या साईडला लाईट बहुतेक आली असेल किंवा तर छान असा हा टिटवाळा स्टेशन आपण बघू शकतो.
देवा.
त्याच्यानंतर जान्हवीला खायचं होतं चायनीज आणि तिने घेतलं, पण तिला अजिबात आवडलं नाही.
नाही आवडली. पैसे
ती असल्या अशी प्लेट टाकून दिली, कारण की ती चांगली लागतच नव्हती.
आम्ही आलो स्टेशनला,
त्याच्यामुळे सोडून दिली.
टिटवाळा स्टेशनला.
आणि होतं मी टिटवायलाच.
आणि ह्या दोन वेड्या काय करणार बघायचं.
मी चायनीज भेळ अशी खाली का कोणी खायलाच नाही असं.
सगळ्यांनी फेकून दिली, एवढी फालतू चायनीज भेळ है ना ग? मग
तोंड असं तिखट झाले आमचं.
आता ही काय करणार माहिती? इथून उतरणार आहे आणि तिकडनं परत चढणार आहे, परत तिकडनं उतरणार आहे. आणि हे का व्हिडिओसाठी काय काय करतात आम्ही बघा. आम्ही साधं सिंपल प्रॉब्लेम.
मोबाईल पाहिजे, लोक पागल झाले.
सगळ्यात पहिली पागली बघा ही.
चला तिकडे बघा.
त्यांना केवढं आगतं बघा, या बघा तुम्ही.
बदन पे सितारे.
जा, परत येऊच नका लोक. हे आमचं तिकीट काउंटर टिटवाळ्याचं. ह्या आल्या दोन वेड्या.
उड्या मार.
ह्या दोघीच खेड्याच्या येड्या. मी नाही, मी बोईसरची शानी आहे. अजिबात गेली नाही मी, ही येडी गेली. तुम्हाला अरे आला, उघडा दरवाजा.
दरवाजाने उघडून राहिले.
हे दरवाजा खोला बघ.
गोल्या.
त्याच्यानंतर अरुण ते डान्स करत होते. कोणत्या गाण्यावर डान्स करत होते का काय माहिती, फुगडी खेळत होते आणि छान असं सामी सामी I think गाणं त्याच्यावरच. आणि त्यानंतर मुलांना आणला मस्तपैकी वडापाव आणि केक. मुलं खुश. आणि आमच्या मम्मीचं बघा काय चालू होतं, चकली बनवायचं काम. त्याच्यामुळे आता ती चकली बनवते आणि आपण बसणार बरं नाही वाटत. त्याच्यामुळे हे बघा, हे सगळ्या बसून होत्या, ह्या सगळ्या थकलेल्या होत्या, सर्व TV बघत होत्या.
दिवाळी संपल्यावर चकल्या बनवत्या.
फायनली मी बसले आणि मस्त चकली बनवत बसली मम्मीसोबत.
काय?
आली दिवाळी.
गेली. काय बनवती?
कारण आमची वहिनी आहे नाही.
साक्षी.
ये क्या है मौसी, ये तूने क्या कर दिया? तुटलं ग बाई.
कारण चकल्या आमच्या फेल गेल्या, कारण झाली आमच्या दीपालीला.
ही बघा, ही मावशी आहे, तिला सर्दी झाली आहे.
ए सुक वल्ल घेतलं का?
कशी करते मावशी ती?
हा, हा, मळलेलं.
मावशी ती कशी करते?
ऐसी चकली. अशी चकली बनवा, मस्त बनवा. पाण्याचा हात लावायचा, मस्त बनवा. चला, मी तुम्हाला दाखवते. चकली बनते का? मी माझ्या घरी चकल्या नाही केल्या. आईच्या घरी चकल्या.
काय काय रिपीट?
मी माझ्या माझ्या घरी चकल्या नाही केल्या, मम्मीच्या घरी चकल्या करायला लागली.
बघ फक्त, बघ कसे फोडतात ते बघ.
हे काहीतरी आण ग. हॅलो गाईस, चकली केली, बघू आता. थांब, बंद कर. बंद कर.
दाखव.
मी ती चकली गोल बनवली, ही बघ काय.
ये तुकडे तुकडे क्या है? ये तुकडे अलगच आहे.
अशा प्रकारे आमचं सगळं छान असं देवदर्शन पण झालं, फोटोशूट्स पण झाले, चकल्या पण बनवून झाल्या आणि अशी फार मजा केली आम्ही ही दिवाळीला आईच्या घरी. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊच शकत नाही. Thank you.
Bye bye.